शेतीपंपासाठी रात्री पाणी पुरवठ्याचा फेरा असल्यामुळे रात्री ऊसाची लागण करण्यासाठी 44 वर्षीय महिला रेखा सुरेश खांडेकर या शेतात गेल्या होत्या. त्यांना काहीही झालं नव्हतं, पण अचानक शेजारी. पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना जागतिक महिला दिनाच्या पूर्वरात्री खिंडी वरवडे, तालुका राधानगरी येथे गुरुवारी घडली. ह्याबाबत अधिक माहिती अशी की सुरेश दिनकर खांडेकर हे अल्पभूधारक शेतकरी असून शेती आणि वडाप व्यवसायावर कुटुंबाची उपजीविका करतात. त्यांच्या मोठ्या मुलीचे लग्न झाले आहे, तर दुसरी मुलगी आणि एक मुलगा शिकत आहे. गुरुवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास ऊस लावण करताना रेखा यांना तळपायाजवळ काहीतरी ओरबडल्याचे जाणवले. पती सुरेश यांनी रेखा यांचा चिखलाने माखलेला पाय तळपाय धुतला असता काहीतरी ओरबडल्याची जखम दिसून आली. पायाला काच वगैरे लागली असेल असे समजून रेखा यांनी पुन्हा लावण करण्यास सुरुवात केली. सरीतून काही अंतर पुढे गेल्यानंतर त्यांना चक्कर येत असल्याचे पती सुरेश यांना सांगितले. त्यानंतर मुलगा ओम याने दुचाकीवरून रेखा यांना गावातील डॉक्टरकडे नेले, परंतु रक्तदाब कमी झाल्याने त्यांना राधानगरी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गवळी यांनी रेखा यांची सर्पदंशाची लक्षणे ओळखून तातडीने सर्पदंश प्रतिबंधक लस देऊन इतर प्राथमिक उपचार केले. मात्र त्यांची प्रकृती अस्वस्थ झाल्याने त्यांना ऑक्सिजन लावून रुग्णवाहिकेतून कोल्हापूरला CPI येथे पाठवण्यात आले. परंतु प्रकृती चिंताजनक होऊन अखेर रेखा यांचा उपचारापूर्वीच हृदयद्रावक मृत्यू झाला. त्यावेळी सोबत असलेले पती सुरेश आणि मुलगा ओम यांनी हंबरडा फोडला. आज पहाटे मृतदेहावर खिंडी वरवडे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.